Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. आता आपण बघूया सोलापूर शहरातील ब्रेकिंग न्यूज. सिविल हॉस्पिटल मध्ये मर्डर झाला, B ब्लॉक.
बराबर है, तुम तुम्हारे आदमी की लेती खाली पर.
काल संध्याकाळी रात्री आठ वाजताच्या सुमारास civil hospital B block surgery ward आहे एकोणतीस नंबर, या ठिकाणी अ, उपचारासाठी दाखल एक बेघर इसम आहे. तो जवळपास अ, गेल्या नऊ महिन्यांपासून सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी उपचार घेतोय. वय त्याचं सत्तर वर्ष आहे. त्याचं नाव, पत्ता वगैरे काही अजून अ, माहीत नाही आहे.
कळलं.
एकशे आठ ॲम्ब्युलन्सने त्याला दाखल केलं होतं मेजर ऑपरेशनसाठी. आणि दुसरा एक इसम आहे युसुफ पिरजादे नावाचा, तो परवा दिवशी अकरा तारखेला अ, उपचारासाठी दाखल झालेला आहे. त्याचा काहीतरी फुफ्फुसाचा प्रॉब्लेम आहे. काल रात्री आठ वाजताच्या सुमारास त्यांना अचानक ते सलाईनचं स्टँड असतं, त्या स्टँडने त्याच्या डोक्यामध्ये मारून त्याला जखमी केलं. त्यामुळे तो बेशुद्ध पडला आणि त्याला पुढील उपचारासाठी ट्रॉमा I C यूमध्ये भरती करण्यात आलेला आहे. तर समजतंय आता की त्याची डेथ झालेली आहे. पुढील आमचा जो काही तपास आहे तो आम्ही करत आहोत.
Thank you sir. बरं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.